थायलंडची राजधानी बँकॉक आणि म्यानमार इथे झालेल्या प्रलयंकारी भूकंपात मृतांची संख्या 1000हून अधिकवर पोहोचली, तर 2000पेक्षा अधिक लोक जखमी झालेत. एकट्या म्यानमारमध्येच 693 जण मृत्युमुखी तर 1600हून अधिक लोक जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. म्यानमारची राजधानी नायपिटाव इथल्या विमानतळावरील विमान वाहतूक नियंत्रण इमारतच कोसळल्यामुळे तिथलं विमानतळ बंद करण्यात आलंय. याशिवाय मंडाले इथेही विमानतळाचं नुकसान झाल्यामुळे ते सुद्धा बंद करण्यात आलं आहे. थायलंडची राजधानी बँकॉकमध्ये एक निर्माणाधीन इमारत कोसळून किमान 10 जणांचा मृत्यू झालाय. थायलंडमध्ये एकूण ठार झालेल्यांची संख्या 144 असून तिथे शेकडो लोक जखमी झालेत. म्यानमारमध्ये या भूकंपाचा केंद्रबिंदू मंडाले इथे होता. अनेक ठिकाणी पूल आणि रस्ते उद्ध्वस्त झाल्यामुळे मदत पोहोचण्यासाठी अडचणी येत आहेत. भूकंपग्रस्त म्यानमारला मदत करण्यासाठी भारत पुन्हा एकदा पुढे सरसावला असून आतापर्यंत हिंडन इथल्या विमानतळावरून पाठवण्यात आलेलं 15 टन मदत साहित्य स्थानिक अधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आलंय. यामध्ये तंबू, ब्लँकेट्स, तयार अन्न, शुद्ध पाणी, औषधं, सौर दिवे यांचा समावेश आहे. म्यानमारच्या 6 प्रांतांमध्ये आणीबाणी घोषित करण्यात आली. काल दुपारी थायलंड आणि म्यानमारमध्ये 7.7 रिक्टर स्केलचा भूकंप झाला. भूकंपामुळे काही उंच इमारती क्षणार्धात जमीनदोस्त झाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या भूकंपाबद्दल चिंता व्यक्त करत मदतीचा हातही पुढे केलाय. भारतीय दूतावासानं थायलंड आणि म्यानमारमधल्या भारतीय नागरिकांसाठी आपत्कालीन मदत क्रमांक जाहीर केला आहे. दरम्यान काल रात्री पुन्हा एकदा म्यानमारला भूकंपाचा सौम्य धक्का बसला. रिश्टर स्केलवर त्याची 4.2 एवढी नोंद घेण्यात आली. अफगाणिस्तानमध्येही आज पहाटे 5:15च्या सुमारास भूकंपाचा धक्का बसला. रिश्टर स्केलवर त्याची 4.7 एवढी नोंद झाली आहे. तंत्रज्ञान क्षेत्रातले कोट्याधीश इलॉन मस्क यांनी